बाह्यरंग येतो, बाह्यरंगाचा परमार्थ आहे. आता हे गंधबिन लावणारी लोक आहेत, हे वारकरी बिरकरी. आता हा पोरगा पाखवाज आहे, एक टांगीने असलाय, गंध लावितोय, मग काय धार्मिक आहे का तो? तुम्ही त्याला धार्मिक म्हणता कसं काय? तुम्ही पाहिलं काय? हा पोरगा सुंदर गातो, याचे कुठाले तुम्हाला काय माहित? समाज बाह्यरंग पाहतो आणि बाह्यरंगाने भुललेला समाज कधी सगळ्या खऱ्या सुखाकडे येऊ शकत नाही. बारीक वाक्य नाही का? ज्याला खरा सुख पाहिजे तो बाहेर पाहतच नाही. पूर्वी जुनी लोक मुलगी द्यायची ठरली तर दरवाजात गाय, गोठ्यामध्ये गाय, घरात धान्याची थप्पी आणि साईडला वैरणीची जर गंजी असली तर माणसं म्हणायचे दारातही लक्ष्मी आहे, घरातही लक्ष्मी आहे, चौकशी करण्यात गरज काय? म्हणजे ते काय पाहिजे, ज्या त्या दारात गाय आहे, वैरणीची गंजी आहे, बैल बांधलेले, आऊत फाटा बाहेर पडेले, त्या अर्थी हे घर कष्टाळू आहे, मुलगी द्यायला हरकत नाही. आणि अशाच घरात जे लोक मुलगी द्यायची ते लोक मुलगी सुखी व्हायची. तुम्ही बसलेली सगळी माणसं विचार करा 2 मिनिटं. आपले वडील अडाणी होते, पण आपली बहीण आपल्यावर सांभाळायची वेळ आली नाही, ही आपल्या वडिलाची बुद्धी आहे. अडाणी होता ही गोष्ट, आज बहीण मला आहे, बहीण तुम्हाला आहे. बसलेला एकही माणूस बहीण सांभाळू शकत नाही, एकही, माझ्या सगट. हा विनोद नाहीये. पण त्या बहिणीला आपल्या दरवाज्यात यायची वेळ आपल्या वडिलांच्या बुद्धीमुळे आली नाही. तुम्ही अभ्यास करा, त्याला तुमच्या भावाची तिला काही घेणं नाही. ती बिचारी 2 टाइम खाऊन पिऊन तिच्या ओट्यावर सुखी आहे. तिने त्रास काढलाय, मान्य आहे. गरिबी काढली, मान्य आहे, मान्य आहे, गरिबी काढली. पण आज बंगल्याच्या पोर्च मध्ये बसून मिशरीचा डबा जवळ घेते, तांब्याभर पाणी घेते, पोत्यावर बसते आणि नातवाचा मुका घेऊन हसते. ही श्रीमंती बापामुळे आहे. आपल्या बापाला हे पाहिलं नाही त्यांच्या घरात किती नोकरीला आहे, आग लागू दे त्यांना. तुम्ही अभ्यास करा. आज तुमच्या माझ्या वडिलांनी जर नालायक माणसांना बहिणी दिल्या असत्या तर आहे याच्यापेक्षा वाईट प्रसंग आपल्या घरात आले असते. साधे प्रसंग नसते आले. याच्या सगळ्यात बुद्धिमान अंगठे बहादर बाप होता, मान्य आहे. शिकलेला नव्हता, मान्य आहे. पण मुलींचे संस्कार चांगले केले. तुम्हाला मी कोट्याधीश लोक आहेत आपण, एक मुलीचा संस्कार आपल्याला चांगला करता आला नाही. एक एक आज काळी आईची सेवा करून बापानं 3 मुलींचे संस्कार केले, बैल विकून लग्न केले, जमिनीचा कोपरा विकला, पण मुली चांगल्या घराण्यात दिल्या. हा विचार केला. आणि आपण पोरी नालायकांना दिल्या, म्हणून 60% बाप, तुम्ही हॉस्पिटलमध्ये जर कधी गेले, डॉक्टर सांगत नाही, पण 80% पेशंट हे मनोरुग्ण आहेत, मनोरुग्ण आहेत. मनानं खचलेला समाज आहे. समाज वरून फार चांगला आहे, पण प्रत्येकाचं मन दुबळं झालंय. तुमचं काय मत? खचली माणसं, माणसं खचली का? अरे मी केलाय एक, याचं टेन्शन पाया पडून सांगतो तुम्हाला कीर्तनात, सगळं खचू द्या, खचू द्या, मरू द्या, आग लागू द्या, मन खचू देऊ नका. हे जाऊ द्या, हे जाणारच आहे. हे कालपासून पाणी ना पाणी वाहत आहे, दगड वाहून गेली, वाहू द्या ना. तुम्ही फक्त तुमचं मन, प्रत्येक म्हाताऱ्या माणसांना सांगतो, तुमच्या मुलासारखा मी, माझा अधिकार नाही, पण तुम्ही स्वतःला खचू नका. जी माणसं मनानं खचतात ते आयुष्य कमी करतात. अरे ही सायकोलॉजी आहे. हे डॉक्टरांना कळत, डॉक्टरला इंजेक्शन माहिती आहे, आतलं काय माहिती त्याला? सायकोलॉजी डॉक्टरला माहिती आहे का? डॉक्टरला एवढंच माहिती आहे, याला सर्दी आली गोळी दिली पाहिजे, थोडा अशक्तपणा आलाय एक सलाईन दिलं पाहिजे, नाहीतर एक ग्लुकोज दिलं पाहिजे. त्याच्या मनाचा जो आजार आहे हा गाथा ज्ञानेश्वरी वाचणाऱ्यालाच कळतो. त्याचा आजार शरीराला होऊ द्यावा, शरीराला मी म्हणतो रोग होऊ द्या, काय फरक पडत नाही, कारण ते नाश करते. पण ज्याचं मन खंबीर आहे ना तो रोगावर सुद्धा मात करतो. तुमचं काय मत? किती मोठा रोग असू द्या ना, कितीही, फक्त तो म्हणतो माझा पांडुरंग ठेवील तसं राहायचंय, माझे भोग मी भोगतोय. तो माणूस ठणठणीत आहे. तुम्ही अजून काही घरांमध्ये जुने आजीबा आहेत, उठताना राम, बसताना राम, बोलताना राम. तिला विचारा कसं काय झालंय? काय नाही, यानं थोडा धोका दिलाय, यानं थोडा धोका दिलाय, हा फारच कामातून गेलाय, थोडे गुडघे गेले, आता देवाने न्यावं चांगलंय हाल होण्यापेक्षा. किती समाधान. पण काही लोकांच्या नालायकांचे कोटीचे बंगले, महाराज अशा घरात बाप आहेत. तुम्ही मोठ्यांच्या घरी गेले नाही अजून, आणि जाऊही नका. मोठ्यांच्या घरी गेले नाही, जाऊ नका, नका जाऊ, त्याच्या वाट्यावरून मागे फिरा, पण ह्या नालायकांच्या घरात जाऊ नका. महाराज असे बाप आहे त्यांच्या खोलीत ठेवलेले. जर खोली जर उघडली ना महाराज पाहुण्यानं भेटायला गेल्यावर तर उलट्या होतील, इतक्या घाणीत बाप आहेत.
इतक्या घाणीत आणि अख्खं घर कडक कपडे घालू नये बाहेर, पण बाप लघवी तिथंच आहे, बाथरूम तिथेच आहे. काय वाईट अवस्था आहे लोकांची वार. याला एकच कारण आहे, माणसांची मनं दुबळी झाली. माणसं आजारी नाही आहेत, खचली माणसं, खचली. आणि आज कीर्तन तुम्ही आता एवढे मंडपमध्ये भरलेले चेक करा, 20 लोक याच्यात मनोरुग्ण निघतील, येडे 20 आत्ता काढून देतो मी, खलास झालेले लोक आहेत, मनानं खचलीत महाराज लोक. का? अरे मी कष्ट केले, माझ्या पोराने धूळधाण केली. मी रात्रंदिवस कष्ट केले, एक उरफाट्या बावली ती सून आली, माझ्यावर धावली, संपलो मी त्या दिवशी. विनोद नाही हा, विनोद नाही. अरे मी ग्रामपंचायतीत गेलो तर मला पाहिल्यावर लोक उभी राहत होती. ही दीड दमडीची उरफाट्या बावली ती सून वाट्यावर माझ्या धावली, संपलं संपलं. आणि अशी 80% लोक मनानं आजारी आहेत. तुमचं काय मत? शरीराला चांगले पण मनानं खचली लोक. का? स्वतःच्या मुलाचा अंत्यविधी जर बापाला पाहायची वेळ आली, संपला तो बाप त्या दिवशी. काय जगात शिल्लक काढायला माणसाला? हे गाड्या बिड्या बंगल्याला का आग लावायची का? महाराज 30% लोक आहेत महाराष्ट्रात त्यांच्या घरामध्ये बाहेरून आलो पाणी द्यायला मुलं नाही. करोडोच्या इस्टेट आहेत, करोडोच्या 6-6 धाबे आहेत, 9-9 बार आहेत, 13-13 JCB आहेत, 6-6 पंप आहेत. पण पाणी द्यायला जर बाप स्वतः शेतावर बसला ना, गडी येतो गडी. आणि त्याच बापाला जर मुलगा पाणी द्यायला आला असता ना, तो अजून एक ग्लास पाणी प्यायला असता. आणि त्याला म्हणलं असतं, आईला सांग चहा ठेव, त्याच्यात आनंद, एवढा आनंद आहे. मुलाला सांगितलं असतं त्याने, अरे जा आणि आईला म्हणा मी थकलोय आता, जेवण नंतर करणार आहे, मला चहा ठेव. तो आनंद. आणि नेमकं सांगायला गेलेला पोरगा चहा घेऊन आला, किती मोठा आनंद. आज 40% लोक पुत्र सुखाला मुकलीत. खरंय का खोटं आहे मला? सुख नाही मुलांना, सुख नाही. मुलांचं सुख का नाही? त्याचं उत्तर आहे, उत्तर नीट आहे का? माणसाला सुख आहे. आणि एक वाक्य सांगतो, काहीच नसू द्या, 4 रुपयाचे चॉकलेट आणा घरात, चॉकलेट चॉकलेट महाराज वाट्यावर ते सगळे नातू आजाला मिठी मारा येतात. काहीच नाही, 4 रुपयाचे चॉकलेट आहे, 4. पण चारही नातू बाबाला तिकडे पाहिलं, बाबा सायकल लावे कोण कोण धोतार ओढीतय, कोण पिशी घेतय. पण तुमच्या पिशीत काही असू द्या, तुम्ही न्यायचंच नाही, पोरच तुला.
ती वशी उचलत नाही ना, वडीत नेणार. खरंय का खोटे बोला? दोन दोन पोरं एका पिशीला बी लागला. तुमची पिशी ठेवून देणार. आणि एक विशेष आहे, पिशी तुमची ठेवणार. त्यांना माहिती आहे आता बसल्याशिवाय तर चॉकलेट नाही. आणि बाबा खाली बसे बोत करायचं काय? पाणी आणणार, पाणी आणून असं गपकन म्हणणार, खाली बसा, आता मी काय देणार आहे पहा. एक एकच चॉकलेट येत आहे, एक एकच. पण वाट्यावरून पिशवी घरात ओढीत आणतात. त्या बापाला जेवढं दिवसभर थकला होता ना, त्या नाताच्या दिवसात विसरूनच गेला. आणि हा आनंद कोट्याधीश लोक कमवू शकत नाही. हा आनंद नाही त्यांना. त्यांना आनंद फक्त बायकोनं घरात आल्या आल्या फ्रीज उघडायचं, फ्रीज मधून खांब्या काढायचा, वरच्या कप्प्यातून बर्फाचा गोळा काढायचा, हा बैल उताना पाडायचा, संपलं. खरंय का खोटं बोला? यांना लगेच बायकोला गोळा लावायचा, तिनं लगेच फ्रीज मधलं शिळं मटण काढायचं, यालाच मसाला टाकायचा, पडला बैल उताना. असे 80% संसार आहेत. त्यांना आनंद नाही, हसू नाही, काही काही भिकारीच ते. आनंद हे आनंद नाही. कारण खरा आनंद जीवनात तुम्ही पहा, काही काही आहेत ज्या आहेत आशा महिला मंडळ मरायला जर लागली ना, म्हणजे फार थकलं शरीर, नातू येतात जवळ, नातू. आता आजी जाणार आहे, त्यांना काय माहिती, ते आजीला नातू ओळखू येत नाही. तोंडावर हात फिरवणार, गाल वाढणार, दोन तीन थेंब डोळ्यातले खाली गाळणार आणि सुनबाई का पाहणार. सुनबाई का पाहुण्याला आजीबाई जाताना रडते का, तू मला सांभाळलं, उपकार भेटणार. काय विचार आहे? तुम्ही कधी बारीक निरीक्षण, ही सायकोलॉजी आहे. तुम्हाला मी सांगतो, ही सायकोलॉजी आहे. आज सायकोलॉजीची नितांत ती आजी आहे, फार संपली. सुनबाई का पाहते, दोन तीन थेंब टमक्या डोळ्यातून गाळते आणि हात करते सुनबाई, बस तुझे उपकार आहेत, मी जाणार आहे. पण जाताना सुनबाई का पाहून रडते आणि पोराकडे पाहते स्वतःच्या, आणि स्वतःच्या पोराकडे पाहून नातका पाहते, यांची काळजी घे, ही बी आजी. हे एवढे कोट्याधीश लोक आहेत महाराज. यांच्या हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही यांचे आईबाप जर ऍडमिट करेल पाहिले तर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर, नर्स आणि कंपाऊंडर सोडून त्यांना भेटायलाच कोण मेलं म्हातारं. आणि गावात ग्रामपंचायत लागली, त्यांनी सून उभी होती. त्यांनी डॉक्टरला सांगितलं, 2 दिवसांनी सांगा गेले.